हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत महाराजांचरणी हीच प्रार्थना करते. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करत जावा. तर खूप खूप सुंदर अशी देवपूजा आपली करून झालेली आहे आणि महाराजांना छान असा जलाभिषेक वगैरे झालेला आहे. आणि जे वस्त्र मी शिवले होते त्यापैकी आज गुरुवार म्हणून मी पिवळ्या कलरचं वस्त्र परिधान केलेलं आहे. स्वामींना बघा कसं दिसतं आहे वस्त्राचं, एकदम छान बसतात वस्त्र, एकदम सॉफ्ट आहेत आणि खूप छान दिसत आहेत महाराज. तर खूप सुंदर अशी देवपूजा झालेली आहे. तर माझा स्वयंपाक वगैरे करून झालेला आहे. मिस्टरांना सुट्टीच असते, पण गौरीला स्कूलला पाठवायचं आहे. तर मिस्टरना बाहेर गेले होते, तर त्यांनी येताना पार्सल आणलं होतं, नाश्ता आणला होता बाहेरूनच, इडली आणि सांबर, मेदूवडा वगैरे असं आणलं होतं. त्यांना इच्छा झाली ती खायची आणि अचानक सांगितल्यावर ते नाही जमत, कारण त्याला आधी भिजू वगैरे ठेवावं लागतं, डाळ तांदूळ, तसं काही नव्हतं सांगितलं. नाश्ता वगैरे केला, भांडी नाश्त्याची घासून घेतली, गौरीला स्कूलमध्ये वगैरे सोडलं आणि आम्ही दोघं गेलो मठात, जिथं की आम्हाला इथं आल्यानंतर खूप फ्रेश आणि खूप भारी वाटतं, मन शांत समाधानी होतं. तिथं थोडा वेळ आम्ही बसतो, छान असं नामस्मरण, तारक मंत्राचं पठण वगैरे करतो. खूप खूप छान वाटतं इथं. असं वाटतं की इथून जाऊच नाही, इथंच वेळ बसावं.
तर मठामध्ये थोडा वेळ बसलो, छान असं दर्शन घेतलं आणि आम्हाला जायचं होतं के मार्टला, थोडंसं सामान आणायचं होतं, किराणा वगैरे भरायचं होतं थोडंसं, जे कसं लागेल तसंच आणायला लागलेली आहे मी, कारण मला जायचं आहे गावाकडं. पण आता कळालं की गावाकडं म्हणजे घरी आल्यानंतर मला कळालं की शाळा अजून बरेच दिवस आहे. पण म्हणलं जाऊ दे, आता आणलेलं आणलं तेवढंच. आणि आम्हाला ना कांदे बटाटे वगैरे जे काही पाहिजे होतं ते एकदमच भाजीपाला वगैरे सगळं एकदमच आणून ठेवते मी 8 दिवसाचा, कारण मिस्टरांना गुरुवारची सुट्टी असते, परत जाता येत नाही. दारावर भाजीपाला येतो पण त्याच्यापाशी खूप महाग असतं. आणि घरी येता येता खूप खूप वातावरण इतकं चेंज झालं होतं ना, आबाळ आलं होतं, खूप मोठा पाऊस येईल असंच वाटत होतं. आलो पटकन घरी म्हणून येताना शूट वगैरे नाही केलं. आणि घरी आल्यानंतर हे बघा कांदे बटाटे आणलेले दाखवत होते आणि कांदे इतके छान मिळाले, 100ला 5 किलो मिळाले आहेत आणि खूप मोठे मोठे आहेत.
आणि कांदा एकदम असा वाळलेला आहे, जुना कांदा आहे. आणि बटाटासुद्धा घेऊन आलेले मी आहे. त्यांना म्हणत होते मी 2च किलो घ्या, एकदम नको एवढी 4 किलो घ्यायला, कारण कसं बटाटे एवढे काही संपत नाहीत. पण जाऊ दे म्हणलं, कधी कधी आलू पराठा ते आवडतो जास्त आणि बटाटा मग कुठल्या पण भाजीत आपण टाकून करू शकतो असं काही. आणि बटाटा काही खराब वगैरे होत नाही आहे, असू दे म्हणलं. आणि मग काय टरबूज, कलिंगड आणि चिक्कू हे काही फळं आणले होते. नारळ पाणी काही येतानाच घेऊन आलो होतो आम्ही. आणि गौरीसाठी पार्सल आणलं होतं. ते नारळ आणले ते एक कचरा टाकायचं एक लय वैताग आहे आमच्यात. आणि उगाच ते ओझं नाही आणलं, एक ह्याचंच ओझं खूप झालं होतं, म्हणून येताना शूट वगैरे काही नाही केलं. वातावरण पण खरंच खूप खराब होतं. घरी आल्यानंतर मग मी हे कांदे बटाटे तर तुम्हाला दाखवले, बाकीचं दाखवायचं होतं पण पटकन मला ती लाईट जायच्या आधी पटकन स्वयंपाक करून घेऊया. तर आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे, पटकन दाखवते मी काय काय आणले. थोडं थोडंसंच आणलेलं आहे. तुम्हाला तर म्हणलं होतं की मला गावाकडे जायचं आहे म्हणून, पण साखर आणलेली आहे, शेंगदाणे आणलेले आहेत आणि हे आहे तांदूळ. नंतर आहे हे आहे मूग डाळ आणि तूर डाळ काय सासूबाईंनी दिली होती म्हणून मी तूर डाळ आणलेली नाही. आणि हे आहे तेल. थोडं थोडंच दाखवते, एक एकच पॅकेट दाखवते, कारण सगळंच काढत बसत नाही आहे मी, कारण वातावरण खरंच खूप खराब झालं आहे, लाईट जाईल वगैरे म्हणून पटकन दाखवते. धना पावडर आणि कांदा लसूण मसाला, खोबरं, अजून काहीतरी आणलं होतं मी. हां, बिर्याणीचे तांदूळसुद्धा आलेले आहेत. त्यांना म्हणलं 1 किलो घ्या, पण त्यांनी 2 किलो घेतलेले आहेत. त्यांना बिर्याणी खूप आवडते, व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी हे तांदूळ आणलेले आहेत. तर आमच्या घरी नॉनव्हेज वगैरे नाही चालत. तर हे आहे बाकरवडी, 2 पॅकेट होते, त्यातल्या गौरीने एक फोडलेलं आहे. तिला बाकरवडी खूप आवडती, तर एकावर एक फ्री होतं, तर आणि ते आणलं होतं 2. आणि हे आहे गुलाबजामुन <laughs> बनवायचं आहे, मग कधी बनवते काय माहिती, आणलं तर खरं. तर आणि मागच्या वेळेस मिस्टर आजारी होते तर ड्रायफ्रूटचे लाडू बनवले होते, त्यावेळेस त्यांना खूप खूप आवडले होते. परत एकदा बनवले होते पण थोडेच बनले होते, पण त्यांना आता अजून म्हणले की बनवूया म्हणून त्याच्यासाठी लागणारं सर्व साहित्य घेऊन आलेले आहेत. तर खजूर आहे, पिस्ता, बदाम, काजू, काळे मनुके असं आणि आणि असं सगळं सामान आणलेलं आहे. आणि ह्यातलं मी चहा पावडर आणि बेसन तेवढं घेतलेलं आहे, कारण आता मी बेसन केलेलं आहे आणि चहा पावडर संपली होती, काहीच नव्हती डब्यात, तर चहा बनवण्यासाठी फोडलेली, मग फोडलेली कशी तर ठेवू म्हणून ती घेतलेली आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.